विवेकीपणा, अविश्रांत कष्ट, समर्पण आणि संयम हा मोदीजींच्या यशाचा पाया आहे. संयम हा शब्द आपण रोजच्या आयुष्यात मुक्त हस्ताने वापरत असतो, पण वेळ आली की अगदी क्षुल्लक कारणावरूनही आपला संयम सुटतो आणि आपण भडकतो, कारण तिथे आपला अहंकार दुखावलेला असतो. आपला संयमही अगदी बेगडी असतो. संयम किती दृढ असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदीजी. गेली 2 दशकं टीकेचे आणि आरोपांचे असंख्य वार त्यांनी विना तक्रार झेलले आहेत. विरोधकांनी अत्यंत असभ्य भाषेतील शब्द वापरून आपला असंस्कृतपणाच दाखवून दिला आहे. तरीही मोदीजी अविचल राहिले, कारण सारं जीवन राष्ट्रासाठी अर्पण करताना त्यात मीपणाची आहुती फार पूर्वीच त्यांनी दिली आहे. म्हणूनच व्रतस्थ भावनेनं कर्तव्य करताना आपल्यावर फेकलेला प्रत्येक दगड त्यांनी मार्ग पक्का करण्यासाठी वापरला आणि दिल्या गेलेल्या प्रत्येक शिवीची ओवी बनवली. पण तरीही त्यांच्या आतला माणूस कधीतरी नक्कीच दुखावला असणार आणि कदाचित तो म्हणत असणार, तोंड माझे बंद याचा अर्थ दुसरा घेऊ नका, तोंड माझे बंद याचा अर्थ दुसरा घेऊ नका, संयमाने बोलतो मी, अंत त्याचा पाहू नका. तोंड माझे बंद याचा अर्थ दुसरा घेऊ नका, संयमाने बोलतो मी, अंत त्याचा पाहू नका. झेलिले मी आरोप तुमचे, सोसली बदनामी मी, झेलिले मी आरोप तुमचे, सोसली बदनामी मी, वागणे ते स्वार्थीपणाचे, बघत होतो रोज मी. कुणी माझ्या मात्यापित्यांची चेष्टा केली, कुणी चायवाला म्हणत माझ्या गरिबीची टिंगल केली, तर कुणी माझ्यासाठी नीच, गंदी नाली का किडा, मौत का सौदागर असे असभ्य शब्दही वापरले. मनाला हजारो इंगळ्या डसल्या, पण मी संयम नाही सोडला. झेलिले आरोप तुमचे, सोसली बदनामी मी, वागणे ते स्वार्थीपणाचे, बघत होतो रोज मी. गुरमीत सारे बोलणे ते, मस्तीत तुमचे वागणे, गुरमीत सारे बोलणे ते, मस्तीत तुमचे वागणे, कळत होते सारे मला, नशिबात आहे सोसणे. खोटेपणाचे बोलणे ते, भोंदूपणा पण पाहतो, खोटेपणाचे बोलणे ते, भोंदूपणा पण पाहतो, ऐकतो मी, पाहतो मी, गालात थोडा हसतो. अति झालं की राग येणंही संपून जातं आणि मूर्खासारखं बोलणाऱ्या वागणाऱ्यांचं हसू येतं. त्यांची टीका मी योग्य मार्गावर चालत असल्याचीच जणू पावती असते.
खोटेपणाचे बोलणे ते भोंदूपणा पण पाहतो मी, ऐकतो मी, पाहतो मी, गालात थोडा हासतो मी. सरतील हेही दिवस आणि भोगणे संपेलही, सरतील हेही दिवस आणि भोगणे संपेलही, भरल्या जरी जखमा तरी व्रण तिथे उरतीलही, भरल्या जरी जखमा तरी व्रण तिथे उरतीलही. यातील शब्द माझे असले तरी कमी अधिक याच भावना मोदीजींच्या मनात कदाचित असतीलही. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.